कठोर उपनिषदात नचिकेता या लहान मुलाची चित्तवेधक कथा आहे, जो मृत्यूचा देव असलेल्या यमाच्या निवासस्थानी प्रवेश करतो आणि त्यांच्याशी सखोल आध्यात्मिक संवाद साधतो. त्यांचे संभाषण आत्म्याचे स्वरूप, मृत्यूचा अर्थ आणि मुक्तीच्या मार्गाशी संबंधित मूलभूत प्रश्नांचा अभ्यास करतो. आमच्या Peace_within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. त्याचे वडील ऋषी वज्रश्रवस एक यज्ञ करतात, ज्यात ते आपली सर्व मालमत्ता अर्पण करतात. पण त्यांचा मुलगा नचिकेता यांच्या लक्षात येते की वज्रश्रवास केवळ वृद्ध, नापीक, आंधळ्या आणि लंगड्या गायींचे दान करत होते. उपासकाला स्वर्गात स्थान मिळू शकेल अशा गायींचे दान करीत नव्हते. आपल्या वडिलांच्या विधीसाठी सर्वोत्तम हवे असलेले नचिकेता यांनी विचारले, मी सुद्धा तुमचा आहे, तुम्ही मला कोणत्या देवाला अर्पण कराल? अशा प्रकारे नचिकेतांनी दोनदा तीनदा विचारले. आधी वज्रश्रवाने दुर्लक्ष केले, परंतु नंतर रागाच्या भरात वज्रश्रवांनी उत्तर दिले, मी तुला स्वतः यमराजाला, मृत्यूचा देव, त्यांना अर्पण करतो. त्यांच्या उद्रेकाबद्दल त्यांच्या वडिलांनी पश्चाताप केला असला तरी नचिकेता त्यांच्या वडिलांच्या शब्दांना दैवी अर्थ मानत होते आणि त्यांचे सांत्वन करूनही ते यमराजांच्या घरी गेले. यमराज बाहेर गेले होते आणि म्हणून त्यांनी अन्न आणि पाण्याशिवाय 3 दिवस यमराजांची वाट पाहिली. जेव्हा यमराज परत आले तेव्हा एक ब्राह्मण अतिथी अन्न आणि पाण्याशिवाय इतका वेळ वाट पाहत होता ते पाहून त्यांना वाईट वाटले. त्यांच्या चुकीची भरपाई करण्यासाठी यम नचिकेतांना म्हणाले, तुम्ही आदरातिथ्याशिवाय 3 दिवस माझ्या घरी थांबला आहात, म्हणून माझ्याकडे 3 वर मागा. नचिकेत यांनी त्यांना वर मागितला की जेव्हा ते त्यांच्या वडिलांकडे परततील त्यांनी प्रथम त्यांच्या वडिलांसाठी आणि स्वतःसाठी शांती मागितली. यमराजाने होकार दिला. पवित्र अग्नियज्ञ शिकण्याची इच्छा होती, ज्याचे यमाने तपशीलवार वर्णन केले. त्यांच्या तिसऱ्या वरदानासाठी नचिकेताला शरीराच्या मृत्यूनंतर काय घडते याचे रहस्य जाणून घ्यायचे होते. या प्रश्नावर यम नाखुश झाले. ते म्हणाले, देवांसाठीही हे एक रहस्य आहे. त्यांनी नचिकेतांना आणखी काही वरदान मागण्याचा आग्रह केला आणि त्याऐवजी त्यांना दीर्घायुष्य, संतती, संपत्ती, त्यांच्या पसंतीच्या ग्रहाचे राज्य, त्यांच्या पसंतीच्या सर्व अप्सरा माग असे म्हणाले.
पण नचिकेताने उत्तर दिले की भौतिक गोष्टी अल्पकालीन आहेत आणि त्या अमरत्व प्रदान करत नाहीत, त्यामुळे दुसरे कोणतेही वरदान नको. यम या विशेषावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शरीराच्या मृत्यूच्या पलीकडे असलेल्या खऱ्या आत्म्याच्या स्वरूपाबद्दल माहिती दिली. ना जायते म्रियते वा विपश्चिन् नयम कुतश्चिन्न बभूव कश्चित अजो नित्य शाश्वतम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. न कधी निर्माण होतो ना कधी नष्ट होतो. हा आत्मा अजन्मा, नित्य, शाश्वत आणि प्राचीन आहे. शरीराचा नाश झाल्यावरही याचा नाश होत नाही. यमाने त्यांना असेही सांगितले की आत्म्याचे स्वरूप इतके विलक्षण आहे की तीक्ष्ण बुद्धीने किंवा शास्त्रांचे भरपूर शिक्षण घेऊनही त्याचे ज्ञान प्राप्त करता येत नाही. हा आंतरिक आत्मा केवळ तोच ओळखू शकतो जो स्वतःला त्याच्यासारखा समजतो आणि आत्म्याला त्याचे खरे ज्ञान प्राप्त करण्यासाठी अनुकूल असतो. अशा प्रकारे यमाकडून ब्रह्मज्ञान शिकल्यानंतर नचिकेता आपल्या वडिलांकडे जीवनमुक्त म्हणून परतले, ज्याने जिवंत असताना आध्यात्मिक मुक्ती प्राप्त केली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.